डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात एसआयटी स्थापन. महिला आयपीएस तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वात एसआयटी. तात्काळ तपास सुरू करण्याचे आदेश. दुबार तिबार मतदार आढळल्यास आधी फोडून काढा, मग पोलिसांच्या ताब्यात द्या. सत्याच्या मोर्चात राज ठाकरेंचं मनसैनिकांना फरमान. तर मतचोरी दिसेल तिथल्या तिथं फटकवा, उद्धव ठाकरेंचेही शिवसैनिकांना आदेश. मतचोरीचे सगळे पुरावे घेऊन कोर्टात जाणार. निवडणूक आयोगाविरोधात मुंबईत काढलेल्या मोर्चात उद्धव ठाकरेंची घोषणा. जनता आम्हाला न्याय देईलच, ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना टोला. सत्याच्या मोर्चात राज ठाकरेंनी दाखवले दुबार तिबार मतदारांच्या पुराव्याचे गठ्ठे. कल्याण डोंबिवली मुरबाडमधल्या लोकांनी मलबार हिलमध्ये मतदान केलं, राज ठाकरेंचा आरोप. मतदार याद्या साफ करण्याची मागणी. सत्याच्या मोर्चासाठी ठाकरे बंधू सहकुटुंब रस्त्यावर उतरलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मोर्चात एकत्र, तर शर्मिला ठाकरे, आदित्य आणि अमित ठाकरेंसह वरुण सरदेसाईंची हजेरी. राज ठाकरेंचा दादर ते चर्चगेट लोकल ट्रेनने प्रवास. चर्चगेटवरून राज ठाकरे मोर्चा स्थळाकडे गेले. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी लोकलने प्रवास. संविधानाने दिलेला अधिकार जतन करण्याची वेळ आली आहे. राजकीय मतभेद विसरून आपल्याला एक व्हावं लागेल. मोर्चामुळे संयुक्त महाराष्ट्र चळवळीची आठवण झाली, शरद पवारांचं वक्तव्य. भाजपच्या मूक मोर्चात निवडणूक आयोगही सहभागी झालाय का? बाळासाहेब थोरातांचा सवाल. मतदार यादी दुरुस्त झालीच पाहिजे, त्यानंतर निवडणूक घ्या, थोरातांची भूमिका. मोर्चात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ न आल्यानं चर्चांना उधाण. नाना पटोले, वर्षा गायकवाड यांचीही मोर्चाकडे पाठ. बिहार इलेक्शनमुळे काँग्रेसनं ही भूमिका घेतल्याची भाजपची टीका. ठाकरेंनी मुंबईला वाईट दिवस दाखवले, रवींद्र चव्हाणांचा ठाकरे बंधूंना टोला. काँग्रेससारख्या महत्वाच्या पक्षाने मोर्चातून अंग काढलं, मोर्चावर निशाणा. मराठी माणसाला लुटणारे एकत्र, अमित साटम यांचा ठाकरे बंधूंवर हल्लाबोल. तुम्ही पंचवीस वर्षात मुंबईची वाट लावली, उद्धव ठाकरेंवर निशाणा. पुण्यातील कोंढव्यात पुन्हा गँगवॉर. वनराज आंदेकर प्रकरणातील आरोपी समीर काळेच्या भावाची हत्या. सहा गोळ्या घालून आणि कोयत्यानं वार करून गणेश काळेंची हत्या. जुन्या वादाच्या रागातून कुऱ्हाडीनं घाव घालत तरुणाची निर्घृण हत्या. आरोपी निखिल कांबळे पोलिसांच्या ताब्यात. तुळजापूर तालुक्यातल्या मौजे केशेगाव इथली घटना. हत्येची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.
सिनियर ज्युनियरच्या क्षुल्लक कारणावरून विद्यार्थ्याची हत्या, चार अल्पवयीन विद्यार्थी अटकेत. Nagpur च्या पारडीमधला धक्कादायक प्रकार. Gondia त अवकाळीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला. कापणी केलेलं धानाचं पीक पावसाच्या पाण्यात बुडालं. लागवड खर्चही भरून निघण्याची शक्यता नसल्याने शेतकरी हतबल.